शिवाजी महाराजाच्या आईचं नाव?
जिजामाता.
क्या बात आहे, बरोबर उत्तर सांगितलं. तुमच्या इथं का टाळ्या वाजवायची पद्धत नाही का?
आहे आहे.
चला, काही काही लोक नाही वाजवत, त्याला असं वाटते आपलं वय का लढेचं वय.
हम्म. हो.
तुला एक पुस्तक सामुदायिक प्रार्थनेचं हे घे, हे प्रार्थनेतलं ताकद आहे. तुकडोजी महाराजांना सांगितलं, विश्वी नांदू शकेल शांतता, तेथे गावाची कोण कथा, मग सामुदायिक प्रार्थनाच करेल एकता, नित्यासाठी तुकड्या बस.
तुकड्या म्हणा.
आणि असे लेकरं घडवा. चारशे वर्षाआधी तुकाराम महाराजांना अभंग लिहिला की कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
हो हो कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
तयाचा हरिक वाटे देवा,
तयाचा हरी
वाटे देवा,
आपुलिया हिता
असे जो
जगता, आपुलिया हिता असे तो जगता.
चारशे वर्ष आधी लिहिलेला जगद्गुरु संत तुकाराम महाराजाचा हा अभंग आहे. जसे लेकरं घडवाल तसे लेकरं बनतील, जसे संस्कार कराल तसे लेकरं बनतील. जसा जिजाऊन शिवाजी राजा घडवला. कशी होती जिजाबाई? तर जिजामातेच्या पोटात जेव्हा शिवाजी महाराज होते तेव्हा जिजाऊन संतांचे चरित्र वाचले, शूरांचे चरित्र वाचले, वीरांचे चरित्र वाचले, तर ते शिवाजी महाराज सुद्धा शूरवीरच जन्माला आले.
हो. हो.
काऊन तर पोटात शिवाजी महाराज असताना जिजाऊन संतांचे, शूरांचे, वीरांचे चरित्र वाचले, तर ते शिवाजी महाराज सुद्धा शूरवीरच जन्माला आले. आणि आताच्या बाया पोटात लेकरं असताना लुंगी डान्स पाहिजे टीव्हीवर, नाही पोटतो हुलाला जन्माला येईन ते, मग ते जन्मल्याबरोबर पोटतो मोये मोयेच करते.
हो. हम्म.
घराघरात वातावरण खराब आहे.
मय
दोन वर्षाचं पोरगा हातात मोबाईल घेते आणि मोबाईलवर रील बदलवते, गाणं पाहते की माझ्या पप्पानी गणपती आणला,
माझ्या पप्पांनी गणपती आणला,
शंकर आणि पार्वती बसले.
मांडीवर बसले गणपती, टुकू टुकू बघतोय चांगला, माझ्या पप्पांनी गणपती आणला.
माय बापाले खूप कौतुक वाटते का बा आपलं पोरग मोबाईल पाहत आहे, पण मोबाईल मध्ये पाहत काय, टुकू टुकू बघते
चांगला
आणि मायबाप वाकू वाकू बघते.
चांगला.
अर्धा देश मोबाईल न बेजार आहे. मी मोबाईलचा विरोधक नाही, मोबाईल काळाची गरज आहे, पण हा मोबाईलचा जेव्हापासून या देशात अतिरेक वाढला तेव्हापासून या देशातली वाचन संस्कृती लुप्त झाली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
पुस्तक प्रेमी आमचे तरुण पोरं तयार झाले पाहिजे, पुस्तकाकडे वळले पाहिजे. कारण ज्याच्या जीवनात पुस्तक असते त्याचं मस्तक कुठं नतमस्तक होत.
नाही.
पुस्तकाकडे वळले पाहिजे पोरं. पण आजकाल पोरांच्या डोक्यात बुक कमी आहे, पण हातात फेसबुक आहे आणि कुठेही मोबाईल.
हो.
एवढा अतिरेक आहे या मोबाईलचा. लोक आम्हाला म्हणतात कीर्तनाला गेल्यानंतर, महाराज तुम्ही दारूवर बोला, तंबाखूवर बोला. हे दारू तंबाखू नावाचं व्यसन घातक आहेच, पण आधुनिक काळामध्ये हे.